नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग कशा पद्धतीने करायचं ते सविस्तर दाखवणार आहे. नेहमी आपण एकाच पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग करतो आणि ते आपल्याकडून चुकतं, तर त्यासाठी या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर ते चुकणार नाही. त्यासाठी मी इथे या पद्धतीचं कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, इथे उंची घेतलेली आहे 14.5. त्यानंतर आपल्याला इथे 14.5वरती एक सरळ लाईन टाकून घेऊयात. पहा, या पद्धतीने मी एक लाईन टाकून घेतलेली आहे. 5.5चं बगलेचं माप घेणार आहोत. त्यानंतर कमरेचा चौथा भाग घेणार आहोत. कंबर आहे 30, 30 प्लस 30ला 4ने डिवाइड करायचं आहे, म्हणजे 30ला 4ने डिवाइड केलं तर इथे 7.5, 7.5मध्ये 1 इंच शिलाई मार्जिन, 2 इंच सॉरी 1 इंच टक्स पॉईंट आणि 2 इंच शिलाई पॉईंट, शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने 3 इंच मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं. इथे एक सरळ बगलेची खून करून घेऊयात आणि इथे थोडीशी नॉर्मल अशी तिरकी एक लाईन टाकून घेऊयात, जास्त तिरकी टाकू नका. तर बघा, आता इथे काय आहे, शोल्डर किती आहे ते तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर शोल्डर आहे इथे 2.5 इंचाचा गळा घ्यायचा आहे. पहा, इथे मी 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे. त्यानंतर 3 इंच शोल्डर घेतलेला आहे. इथेही सेम तेच मापे घ्यायचे आहेत. एक सरळ लाईन टाकून घेऊयात. इथे बघा 2 इंचाचं शिलाई मार्जिन देणार आहोत. इथे 1 आणि 1.5च्या 2 खुणा करून घ्यायच्या किंवा एक आपण बॅक फक्त कट करणार आहोत तर 1.5 इंचाची खूण मी इथे केलेली आहे. एकच दोन्ही एकत्र कटिंग करायचं असेल तर दोन्ही खुणासोबत केलं तरीही चालतं. इथे मी एकच कटिंग बॅक आपण जे रेग्युलर कटिंग करतो त्याच पद्धतीने ते बॅक आहे. सेम बॅकमध्ये काहीही चेंजेस करायचा नाही, फक्त फ्रंट कटिंग करताना आपल्याला इथे चेंजेस करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी बॅकचं जे आहे ते ॲज it is cut करून घेतलेलं आहे. इथे नेक जो आहे तो नंतर कट करणार आहोत. नेक आहे 10 इंचाचा, शोल्डर आहे 2.5 इंचाचं. या पद्धतीने जे माप आहेत ते फिक्स घ्यायचे आणि नेकचा बॉक्स करून कटिंग करणार आहोत. इथे कस्टमरला नेक चौकोनी किंवा गोल हे विचारून कटिंग करायचं आहे, त्यामुळे मी इथे कटिंग करणार नाही आहे. तर बघा, इथे बगलेचा भाग मी लगेचच कट करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे फ्रंट कटिंग करून घ्यायचं आहे. आता फ्रंट कटिंग करण्यासाठी खालच्या साईडला 1.5 इंचाची एक एक्स्ट्रा पट्टी सोडायची आहे. तर बघा, इथे मी 1.5 इंच एक्स्ट्रा सोडून घेत आहे. इथे या पद्धतीने मला इथे 1.5 इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे आणि त्याच्यावरती आपण आता बॅक पार्ट जो आहे तो ड्रॉ करून घेणार आहोत. बघा, इथे वरती आपल्याला बॅक पार्ट ड्रॉ करून घ्यायचा आहे.
इथे या ठिकाणी back part as it is draw करायचा आहे. आता याच्यात चेंजेस काय करायचे तेही तुम्हाला मी सविस्तर दाखवणार आहे. तर बघा, खालचा भाग ड्रॉ न केला तरीही चालतो. इथे फ्रंटचा गळा आहे 6.5 आणि इथे या पद्धतीने आपल्याला असा बॉक्स करून फ्रंटचा नेक ड्रॉ करून घ्यायचा आहे. पहा, इथे फ्रंट नेक मी ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर बगलीमध्ये चेंजेस काय करायचे, इथे फ्रंटची बगल आणि बॅकची बगल वेगळी राहते. मग मी बॅकची बगल इथे कट करून घेतलेली होती. आता फ्रंटची बगल आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. मी कर्व पट्टीच्या मदतीने इथे फ्रंटची बगल जी आहे ती या पद्धतीने ड्रॉ करून घेणार आहे. पहा, इथे मी ड्रॉ करून घेतलेली आहे. इथे 4.5 इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला 4.5 इंचावरती खालून वरती एक पॉईंट असं लाईन मारून घ्यायची आहे आणि व इथे एक लाईन करून घेऊयात. आणि इथे आपला छाती आहे 36, तर 36चा 10वा भाग आपण काढणार आहोत. तर 36चा 10वा भाग येतो 3.6. तर इथे मी 3.6 वरती एक खूण केलेली आहे. पहा, इथे 3.6 वरती एक खूण करून घ्यायची आहे आणि इथे अर्धा इंच आत घ्यायचं आहे आणि इथे तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. पहा, इथे अर्धा इंच आत जाऊन तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे आणि इथपासून 4.5 वरती आपल्याला एक लाईन जुळून घ्यायची आहे. इथे 1 इंचाचा डिफरंट देऊन याच पद्धतीने तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. पहा मैत्रिणींनो, इथे याच पद्धतीने आपल्याला तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. आता इथे 3 इंचाचं मी एक टक्ससाठी खूण करून घेणार आहे. इथे खालपर्यंत लाईन जोडून घ्यायची आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात आणि ते पट्टीच्या मदतीने आपल्याला कर्व म्हणजे प्रिन्सचा आकार देऊन घ्यायचा आहे. या प्रकारे मी प्रिन्सचा आकार दिलेला आहे. इथे या प्रकारे आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. थोडीशी माझ्याकडनं चूक झालेली आहे, ती मी सुधारून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. अगोदर इथे थोडंसं खालून आकार द्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. इथे काहीही चुकीचा प्रॉब्लेम नाही आहे, चूक झालेली आहे वरच्या साईडला, तर तेही तुम्हाला मी दाखवते वरच्या साईडला कुठे चूक झालेली आहे. तर बघा, इथपासून ही लाईन जी आहे ती खालचा भाग आपण एकदम व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता वरचा इथे काय करायचं आहे आपल्याला, इथे पहा, इथे एकदम खालपर्यंत जिथपर्यंत आपलं छातीचा 10वा भाग होतो तिथपर्यंत आपल्याला लाईन न मारता थोडी वरती मारायची आहे. बघा, या पद्धतीने अशी तिरकी लाईन टाकायची आहे आणि हा भाग जो आहे तो आपला चुकलेला होता, त्यामुळे मी हा काढून घेतलेला आहे. आता इथे बघा, कर्व पट्टीच्या मदतीने किती सुंदर प्रिन्सचा आकार आपल्याला द्यायला येतो. तर मी हा देऊन घेणार आहे इथपासून. बघा, इथे हा आपला चुकलेला भाग मी इथे व्यवस्थित करून घेतलेला आहे.
आता हा भाग किती आहे या पॉईंटपर्यंत 4.5.1, तर इथेही 4.5.1 वरती खूण करायची आणि इथे अर्धा इंच खालच्या साईडला सरळ यायचं, असं यायचं आहे इथे. आणि इथे एक छोटासा बॉक्स करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला खालच्या साईडची बगल पुन्हा आखायची आहे. 2 इंच शिलाई मार्जिन इथे टाकून घेतलेली आहे मी इथे. आणि हा जो खालचा भाग आहे तो पुन्हा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे बघा मी हा जो खालचा भाग आहे ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे हा भाग किती आहे 6.5, तर इथे 6.5 कुठे आहे ते चेक करून घ्या आणि हा भाग कट करून घ्यायचा आहे. इथे खालचा जो भाग आहे तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथे काय करायचं आहे, आपला कमरेचा 7.5 कंबर आलेलं होतं एक भाग, तर इथे 7.5 इथे येतं, 2 इंच शिलाई मार्जिन आणि इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. ते अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण इथे टक्स पॉईंटमध्ये गेलेला भाग असल्यामुळे इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तर व्यवस्थित राहतं. तर बघा इथे ही जी लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची आणि याच्यावरती हा पाठीचा भाग व्यवस्थित ठेवायचा आहे. कुठपर्यंत येत आहे तर तो चेक करायचा आणि इथे तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. पहा इथे तिरकी लाईन मी टाकून घेणार आहे लगेचच. इथे मी लगेचच तिरकी लाईन टाकून घेत आहे या पद्धतीने, म्हणजे हा आपल्याला एक्स्ट्राचा भाग नको होता तो आपला बाजूला निघलेला आहे. तर पहा आता मी हा भाग कशा पद्धतीने कटिंग करून घेत आहे तर तुम्ही तो पाहून घेऊ शकता. वरच्या साईडला मी इथे कटिंग करून घेणार आहे लगेचच. इथे बगलेचा हा आतला भाग कट करायचा आहे आणि वरच्या साईडला सरळ जाऊन हा खालच्या साईडचा भाग कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला हा भाग कट करून झालेला आहे. आता याचं कटिंग बाकीचं राहिलेलं कशा पद्धतीने करायचं तेही तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. हा वरचा भाग जो आपण कट केलेला होता चुकून झालेला भाग, तर तो न कट करता हा कट करायचा. आता इथे खालचा माझ्याकडून चूक झालेली आहे, मी वरचा कट करणार आहे, खालच्या याला टेप लावून व्यवस्थित करून घेणार आहे. तर बघा इथे आता हा खालचा भागही या पद्धतीने 3 इंचाचा कट करून घ्यायचा आहे. तर बघा आता हा माझा भाग व्यवस्थित कटिंग करून झालेला आहे. आता इथे मी टेप लावून घेणार आहे याला व्यवस्थित. बघा टेप लावून घेतलेला आहे. आता त्यानंतर हा गळ्याचा भागही लगेच मी कट करून घेत आहे. म्हणजे बघा आता हा पॅटर्न आपला एकदम व्यवस्थित रेडी झालेला आहे, अजिबात कुठेही चुकलेला नाहीये. या प्रकारे हा पॅटर्न आपण कटिंग करणार आहोत. तर बघा इथे मी हा व्यवस्थित ठेवूनही तुम्हाला दाखवते.
तर पहा या प्रकारे आपण हा बघा आता टक्स पॉईंट झालेला आहे. आपला 4.5चा आपण कटिंग केला होता, 3 केला होता आणि वरचा टक्स पॉईंट याच्यामध्ये ॲड झाल्यामुळे इथे 4.5 झालेलं आहे. आता बघा शिलाई मार्जिन 2 इंच सोडल्यानंतर इथे 9 इंच आपल्याला मिळालेला आहे. 9 इंच म्हणजे छातीचा चौथा भाग आहे. तर बघा 36 आहे छाती, छातीचा चौथा भाग 9 इंच इथे एकदम व्यवस्थित परफेक्ट माप आपलं आलेलं आहे. आता फक्त याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. तर ते कसं वाढवायचं तेही तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. आता बघा इथे आपला हा फ्रंट आहे आणि हा बॅक, एवढेच आपल्याला पॅटर्न इथे आहे. स्लीव्ज कटिंग मी डायरेक्ट पिसावरती करून घेत आहे. आता इथे मी बॅक पार्ट ठेवलेला आहे, ॲज it is draw करून घ्यायचा. बघा इथे या पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भागही लगेचच साईडला ठेवायचा आणि शिलाई मार्जिनसाठी आपल्याला इथे अर्धा इंच वाढवायचा आहे. बाकी ॲज it is ठेवून घेऊयात. इथे बघा मी अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण बॅकला पाटीची पट्टी कशी लावतो तशी इथे आपल्याला फ्रंटला पाटीची पट्टी लावण्यासाठी 2 इंचाची पट्टी मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर हा भाग या पद्धतीने ठेवायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. तर इथे हे अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायची आहे. फक्त शिलाई मार्जिन कुठे कुठे घ्यायची ते लक्षात ठेवा मैत्रिणींनो, जास्त कुठेही घेऊ नका. तर बघा इथे इथपर्यंत घेतलेली आहे आणि इथे थोडासा भाग इथे आपला कटिंगमध्ये गेलेला जाईल, तर तोही तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आता बॅक पार्ट मी इथे कटिंग करून घेते. त्या अगोदर या पट्ट्या आपण काढून घेऊयात. बघा आता हाही भाग मी इथे कटिंग करून घेणार आहे. एक एक करून आपण सगळे पार्ट एक एक करून कटिंग करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, माझे एक एक करून सगळे पार्ट मी कट करून घेत आहे. तर बघा इथे थोडंसं जरी कोपरा आपला गेलेला असला साईडच्या भागाचा तरी काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण इथे आपल्याला फिटिंगचा भाग आहे हा आणि याच्यामध्ये पीस वापरला तर एकदम व्यवस्थित होऊन जातं. पिसामध्ये फिटिंग केली तरी चालतं मैत्रिणींनो इथे. तर बघा इथे मी याचं कटिंग करून घेत आहे. एक एक करून सगळे भाग मी इथे कट करून घेतलेली आहेत. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे माझा हा जो भाग आहे मी इथे पूर्णपणे